या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
पिंपरी बुद्रुक तालुका atpadi येथे लमान तांडा वस्तीवरील लोकांसमवेत माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी होळी साजरी केली. पिंपरी बुद्रुक तालुका atpadi येथे लमान तांडा वस्तीवरील लोकांसोबत माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी होळी साजरी केली. माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी पारंपरिक पद्धतीने लमान तांड्यावर होळी साजरी केली. या समुदायासोबत राहून त्यांच्या होळीच्या सणात सहभागी होऊन आनंद उत्सव साजरा केला. त्यामुळे लमान तांडा या वस्तीतील समुदाय इतका आनंदित झाला की साहेब यांच्या समवेत गाणे गाऊन एक पारंपरिक सण त्यांनी साजरा केला.
हा के नहीं तार बेटना सी सरे हा के.
आणि आपली संस्कृती जपण्याचे कार्य केले. या समाजाने त्यांच्या वेशभूषेमध्ये होळी साजरी केली. यावेळी राहुल पाटील, नंदू जाधव, लिंबाजी जाधव, महादेव चव्हाण, विजय जाधव, धनसिंग जाधव, सुरेश जाधव तसेच सर्व समाज बांधव यावेळी उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.